मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असो किंवा घरी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत असो, कांदे पोहे किंवा बटाट्या पोह्यांचा बेत हा ठरलेलाच असतो. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा हे बटाटे पोहे सगळेजण अगदी आवडीने खातात. तर फक्त बनवण्याच्या पद्धती मात्र सगळ्यांच्या थोड्या वेगळ्या असतात. तर आज मी हे बटाटा पोहे बनवण्याची माझी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आज आपण बघणार आहोत की हे बटाटा पोहे अगदी मोकळे मोकळे मऊसूत कसे राहतात, तसे 4 ते 5 तास कडक न राहता मऊसूत कसे टिकतात हे, आणि की जे तुम्ही पण ऑफिसला डब्यातही नेऊ शकता आणि मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता आणि त्यांचा पोह्यांचा कलर, टेक्स्चर एकदम परफेक्ट असेल. सगळ्या टिप्स मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे अगदी मोकळे मोकळे असे बटाटा पोहे. त्यासाठी मी घेतलेले तिथं 2 मोठी पोहे. मी नेहमी पोहे भिजवताना असंच पोह्यांचं माप घेत असते. 2 मोठी पोहे हे 2 व्यक्तींसाठी अगदी परफेक्ट राहतात, पण तरी पण मी वाटीने पण मोजून दाखवते आहे. ही वाटी सर्वांकडे असते. असे बघा 1.5 वाटी भरलेले आहेत, हे 2 व्यक्तींसाठी परफेक्ट राहतात. तर हे पोहे आपण आता चाळून घेऊयात. पोह्यांमध्ये काही कचरा असतो, काही कण असतात, तर ते कण आपल्याला वेगळे करायचे. ते जर पोह्यांमध्ये राहिले तर पोहे असे मोकळे मोकळे होत नाहीत. तर हे बघा आपण थोडेसे हलके चाळून घेऊयात. तर जे काही खाली कचरा असेल त्यातले काही तर ते निघून जातं. आणि पॅकेटचे असल्यामुळे ह्यात काही जास्त कचरा नाही आहे, थोडंसं निघालेलं आहे, हे आपण काढून टाकूयात. आणि आता पोहे चांगले स्वच्छ पाण्याने चाळणीमध्येच धुवून घेऊया. तर चाळणीमध्ये धुतल्यामुळे यात पाणी राहत नाही, त्याच्यामुळे त्याचं पाण्याचं पोह्यांचा लगदा वगैरे होत नाही. तुम्ही भांड्यात धुतलं तरी चालेल, पण पाणी हे नितळून घ्या. आणि पाणी राहिलं तर पोहे चांगले मोकळे मोकळे होत नाहीत. तर हे बघा मी पातेल्यावर चाळण ठेवते आहे की जेणेकरून काही पाणी असेल तरी ते नितळून जाईल. तर पोहे बनवण्यासाठी मी घेतलेले 2 मध्यम साईजचे कांदे, एक मध्यम साईजचा बटाटा आणि शेंगदाणे, मटार. मटार मिळालेत म्हणून मटार आहेत, ऑप्शनल आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेले मी. तर हे बघा पोहे आपले चांगले कोरडे झालेले आहेत, त्याला मी मीठ टाकून घेतलेले चवीसाठी. आणि एकीकडे कढई तापत ठेवली होती, कढईत तेल गरम करून घेतलं आणि हे सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचेत. असे खमंग खरपूस भाजलेले शेंगदाणे पोहे खाताना खूप छान लागतात, त्यामुळे पोह्यांना एक प्रकारची वेगळी छान चव येते. आणि आता आपण पोह्यांना फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी घेतलेले 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आपण जिरे घालूयात. जिरे तडतडले की कढीपत्त्याची पाने आपण त्यात घालूयात, त्याच्यामुळे खूप छान फोडणी बसते.
फोडणी लागते. आणि आता मध्यम साईजचे जे कांदे बारीक चिरले होते ते घालून घेऊयात. कांदे पोहे किंवा बटाटा पोहेमध्ये कांद्याचं प्रमाण हे जास्त घ्यायचं, त्यामुळे कांदे पोहे छान लागतात किंवा बटाटे पोहे छान लागतात. तर हा कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं पण मी 1 चमचा मीठ घालून घेतलं आहे, कारण मसाला जो आपण करणार आहे त्याला पण कांद्याची चव यावी आणि पोहे चांगले चवदार व्हावेत म्हणून. आणि मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे कांदा लगेच पारदर्शक होतो. आणि थोडा कांदा गुलाबी कलर येईपर्यंत झाला की आपण मिरच्या टाकून घेऊयात. मिरच्या थोडंसं 2 मिनटं परतायच्या आहेत. त्यानंतर आपण बटाटा घालून घेणार आहोत. बटाटा पण आपण बारीक त्याच्या फोडी बारीक केलेल्या आहेत, एकदम पातळ केलेल्या आहेत की जो थोडासा 2-3 मिनटातच चांगला शिजतो. 2 मिनटं परतल्यानंतर आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत की जो आपला बटाटा एकदम मऊ होईल. तर आता 2 मिनटं झालेली तर आपण चेक करूयात. बघा आपला बटाटा शिजला का, तर आपला बटाटा चांगला मऊ झालेला आहे. तर बटाटा मऊ झाल्यामुळे पोहे चांगले लागतात. बटाटा कच्चा राहिला तर पोहे चांगले नाहीत लागत. तर आता मटार टाकून घेऊया. मटार हे ऑप्शनल आहेत, आता सीझन आहे, मार्केटमध्ये मिळतात म्हणून मी मटार वापरलेत, पण मटार टाकल्यामुळे पण पोहे छानच होतात. बटाटा, मटार आणि हे पोह्यांची चव अगदी वाढते. आणि नंतर हे आपण सुरुवातीला जे खरपूस करून घेतले होते शेंगदाणे ते घालून घेऊयात. आता इथे आपण हळद घालणार आहे अर्धा चमचा. 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पोहे आता जे आपले पोहे भिजवलेले होते ते पोहे घालून घेऊयात. तर हे बघा आपले पोहे किती मोकळे मोकळे आणि छान झालेले आहेत. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ती म्हणजे आपले थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. असे केल्याने आपले पोहे एकदम मऊ राहतात, एकदम मऊसूत होतात आणि ते कडक होत नाहीत. आणि इथं अजून एक आहे की टीप आहे महत्त्वाची की ते पोहे परतायचे पण नाही जास्त. 2 मिनटं इथं मी एकसारखं परतलं, सगळं मसाला वगैरे सगळ्या पोह्यांना लागला की थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. एक फोड लिंबाची मी पिळून घेते, त्याच्यामुळे पोह्यांना खूप छान चव येते लिंबामुळे सुद्धा. आणि आता परतून 2 मिनटं आपल्याला परतून घेऊन लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे 2 मिनटांसाठी. तर हे झाकण ठेवल्यानंतर हा पोहे एकदम मऊ होतात आणि चांगले फुगून येतात वरती थोडंसं. तर आता हे पोहे आपले तयार आहेत. कोथिंबीर आणि सुकं खोबरं जे करून ठेवलं होतं मी ते आपण घालून घेऊयात. बघा आपले बटाटा पोहे अगदी तयार आहेत, किती मोकळे मोकळे झालेले आहेत आणि त्याचा कलर, टेक्स्चर किती परफेक्ट आहे आणि चव पण खूप छान आहे. आणि अजून एक महत्त्वाची टीप आहे, ही खूपच महत्त्वाची आहे की 4 ते 5 तास टिकण्यासाठी हे असे पोहे का टिकतात, याचं उत्तर आहे हे की पोहे जर पॅनमध्येच ठेवले किंवा कढईत ठेवले तर ते कडक होतात, म्हणून आपल्याला ते लगेच दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत. आता आपण बघूयात प्लेटमध्ये पोहे काढून घेऊयात. बघा किती छान झालेले आहेत पोहे आपले. बटाटा पोहे आपले तयार आहेत आणि आपण खाण्यासाठी ते एकदम छान झालेले तयार. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही प्रेस करा की माझ्या नवीन अपडेट्स तुम्हाला व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि या पद्धतीने तुम्ही पोहे नक्की बनवून खा. छान, चला मस्त राहा.